सातारा सातारा म्हटलं की पहिलं नाव येतं राजवाडा आणि राजवाड्यानंतर येणारं दुसरं नाव म्हणजे सुपनेकर उपहारगृह. तर मी आज आलो होतो सुपनेकर उपहारगृहामध्ये. चला तर बघूयात. पहिल्यांदा इथं आलो की एकच गोष्ट मागवायची
आणि ती गोष्ट आहे वडा चटणी. कारण सहसा वडा चटणी कुठे मिळत नाही. ह्यांची वडा चटणी लई स्पेशल आहे. त्यामुळं पॅटीसच्या आधी पहिली वडा चटणी मागवायला लागते आणि खरोखर एकदम लय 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 अशी टेस्टी लागते. चटणी बिटणी वडा बिडा कॉम्बिनेशन एकदम एकदम झक्कास लागतंय बघा. आणि आपल्याला यांची बैठक व्यवस्था बी एकदम लय भारी आवडते. मी याला देशी बैठक व्यवस्था म्हणतो. अगदी एकदम मोकळं टाकळं, किती बी वेळ बसा, किती बी खावा, कोणी काय म्हणणार नाही. आणि मग शेवटीला मी मागवलं ह्यांचं लई लई फेमस असलेलं उपवास पॅटीस. पॅटीस असं भारी का नाही, खाल्लं खाल्लं तोंडात विरघळते आणि टेस्ट हा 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 लय भारी लय भारी.